शाहानूर धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस, धरणात अडुसष्ट टक्के जलसाठा. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर या तीन तालुक्यातील नागरिकांचे पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारे मोठे प्रकल्प म्हणून शहानूर धरणाची ओळख आहे. मेळघाटच्या दऱ्याखोऱ्यातून या धरणात मोठ्या प्रमाणात नद्यांचे पाणी आल्याने धरणाचा जलसाठा दररोज वाढ होत आहे. आता धरणामध्ये अडुसष्ट टक्केपेक्षा जास्त जलसाठा असल्याचे दिसून आले. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शहानूर प्रकल्प जलसंधारण विभागाने धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेणार असल्याचे सांगितले. या धरणाला चार गेट असून याच धरणातून शेतकऱ्यांना सिंचनाकरता पाणी देण्यात येते. दर्यापूर, अंजनगाव सुर्जी व काही अचलपूर तालुक्यातील गावांना पिण्याच्या पाणी याच धरणातून होत असते. सतत एक महिन्यापासून रिमझिम पाऊस धरण क्षेत्रात सुरू असल्याने नागरिकांची पिण्याच्या पाण्याची समस्या मिटणार असल्याचे नागरिकांची चर्चा सुरू आहे. Maharashtra Star News one, Premdas Tayde, Anjangaon Surji.
मी आता आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अनेक लोकांचं ताण भागविणारं शाहानूर प्रकल्प धरण, या धरणाच्या आतमध्ये मी आलेलो आहो आणि माझ्यासोबत अ, माझे मित्र मंगेश इंगळे आहेत. आम्ही आपल्या दृश्यात दाखवू शकतो की शाहानूर धरणाच्या आतमध्ये म्हणजे जे धरण संपूर्ण अंजनगाव सुर्जी तालुका, दर्यापूर तालुका आणि अचलपूर तालुक्यातील काही गावांचं ताण भागविते. या धरणामध्ये सतत धार पाऊस या डोंगराच्या पायथ्याशी चालू आहे. माझ्या मागं डोंगर आहे आणि या डोंगराच्या पायथ्यातून सर्व पाणी, या नद्यांचं पाणी या धरणामध्ये येते आणि जवळपास अ, आता या धरणात अडुसष्ट टक्के पाणी साठा असल्याचं अ, इथे विश्वसनीय सूत्राने सांगितले आहे. आणि ह्या या धरणाला लागलेल्या ज्या नद्या आहेत, ह्या नद्या फार अ, डोंगराच्या भागातून येतात आणि दूरवरून येतात. अनेक नद्याचं या धरणाला आता पाणी चालू आहे, म्हणजे नागरिकांचा पिण्याचा प्रश्न या तालुक्यातून आता मिटलेला आहे. विषय म्हणजे या धरणातून सुद्धा काही शेतकऱ्यांना ओलिताखाली जे शेती आहेत त्या शेतीला सुद्धा पाणी या धरणातून पुरवलं जाते. आणि या धरणाचा जो व्यास आहे हा जवळपास सहा किलोमीटरचा व्यास मागच्या दर्शी मागच्या भागात आणि दर्शनी भागाला जो या धरण धरणाचा व्यास आहे तो चार तीन किलोमीटरच्या जवळपास भिंतीच्या समोर आम्हाला दिसून येतो. आणि मागचा जो भाग आहे सहा किलोमीटरचा, चौरामल, सोनापूर, मोरघड असे जे गावं या धरणाच्या शेजारी लागलेले आहेत. त्यामुळे आता तरी अंजनगाव सुर्जी तालुका आणि दर्यापूर तालुका, अचलपूर तालुक्यातील जे पिण्यासाठी पाणी जाते त्या अ, नागरिकांचे पिण्याचं पाण्याचं अ, यावर्षी पावसाळा सुरू असल्यामुळे हा हा प्रश्न मिटल्याचं दिसून येते. धरणात आता अडुसष्ट टक्के पाणीसाठा आहे आणि रोजच प्रति सेकंदाने धरणाला मोठी आवक अ, अ, डोंगराच्या पायथ्यासून नद्यांना सुरू आहे. महाराष्ट्र स्टार न्यूजसाठी press reporter Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.